ख्रिसमस सुरू झाला की सगळीकडे केकचा सुगंध यायला लागतो. तर आज आपण अगदी मुलांच्या आवडीचे बेकरीसारखे असे मस्त असे चॉकलेट चॉकोचिप मफींन्स बघणार आहोत. खूप मस्त लागतात, एकदम टेस्टी लागतात. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. ख्रिसमस म्हटला की cake तर झालाच पाहिजे आणि त्यात मुलांच्या आवडीचा हा चॉकलेट cake तर झालाच पाहिजे. तर आज आपण चॉकलेट फ्लेवरचे चॉकलेट चॉकोचिप्स मफींन्स बघणार आहोत. खूप मस्त लागतात. आपण बाहेरनं विकत नेहमीच आणतो, पण हे आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतो. खरंच हे मफींन्स तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपल्या चॅनलवर फ्रूट cake आणि प्लम cake या दोन्हीची रेसिपी अपलोड केलेली आहे. त्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. ख्रिसमस म्हटलं की सगळ्यांना cake तर आवडतातच, तर आज आपण असंच मस्त अशी केकचीच रेसिपी बघणार आहोत, मफिन्सची रेसिपी बघणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत चॉकलेट चॉकोचिप मफींन्स. मफींन्स मुलांना प्रचंड आवडतात, म्हणजेच cake मुलांना प्रचंड आवडतात. तर आज आपण असाच केकचाच एक प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे चॉकलेट चॉकोचिप मफींन्स. आणि त्यात चॉकलेट फ्लेवर असेल तर अजूनच, तर अगदी सोपं आहे, अजिबातच कठीण नाही आहे. तर त्यासाठी इथे मी साधारणतः 1.5 कप हा मैदा घेतला आहे, म्हणजेच 211 ग्रॅम मी इथे मैदा घेतला आहे. इथे मी सर्व जे प्रमाण आहे हे मेजरिंग कप्सने घेतलेलं आहे. मी तुम्हाला इथे ग्रॅममध्ये पण मेजर करून सांगितलेलं आहे, म्हणजे तुम्हाला करायला सोपं पडेल. तर इथे आपण 1.5 कप म्हणजेच 211 ग्रॅम हा मैदा घेतलेला आहे. यानंतर आपण घेणार आहोत 1 कप म्हणजेच 170 ग्रॅम पावडर शुगर. इथे जे आपण 170 ग्रॅम जे प्रमाण घेतलेलं आहे हे साखरेची पावडर करून घेतल्यानंतरचं प्रमाण आहे. जर चुकून तुम्ही साखरचं प्रमाण 170 ग्रॅम घेतलं आणि मग त्याची पावडर केली तर ते प्रमाण चुकू शकतं. तर साखरेची पावडर करून घ्यायची आणि त्याचं वजन जे असेल ते आपल्याला इथे 170 ग्रॅम हे घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे घेणार आहोत 3 टेबलस्पून म्हणजेच 20 ग्रॅम कोको पावडर. इथे मी डार्क कोको पावडर घेतले, इथे मिल्क कोको पावडर पण मिळते, तुम्हाला जी अवेलेबल असेल तुमच्याकडे ती तुम्ही वापरली तरी चालेल. ही जी कोको पावडर आहे ही अनस्वीटन्ड आहे, म्हणजे ही गोड नाही आहे. यानंतर आपण घेणार आहोत 1 टेबलस्पून म्हणजेच 8 ग्रॅम कॉफी पावडर. ह्यामुळे आपल्या चॉकलेट चॉकोचिप्सच्या मफिन्सना मस्त चव येते, पण हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. यानंतर आपण घेणार आहोत 1 टीस्पून म्हणजेच 4 ग्रॅम बेकिंग सोडा.
हाफ टीस्पून म्हणजेच 2 ग्रॅम मीठ, 1 टीस्पून म्हणजेच 4 ग्रॅम व्हाईट विनेगर. नंतर घ्यायचे आहेत आपल्याला चॉको चिप्स. इथे चॉको चिप्स आपल्याला आवडीनुसार घ्यायचे आहेत, इथे तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. यामध्ये हे डार्क चॉकलेटचे चॉको चिप्स आहेत. इथे मिल्क चॉकलेटचे पण मिळतात, व्हाईट चॉकलेटचे पण मिळतात आणि व्हाईट मिल्क किंवा व्हाईट डार्क असे सुद्धा मिळतात. तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही घेऊ शकता. यानंतर घेणार आहोत आपण 1 कप म्हणजेच 240 ml पाणी. यानंतर आपण घेणार आहोत 5 टेबलस्पून म्हणजेच 60 ग्रॅम तेल, 1 टीस्पून म्हणजेच 3 ग्रॅम व्हॅनिला एसेन्स. तर अशा प्रकारे आपलं सर्व साहित्य इथे घेऊन झालेलं आहे. आता आपण मफिन्स बनवायला सुरुवात करायची. तर आता आपल्याला सगळे जे कोरडे जिन्नस आहेत ते चाळून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी एक बोल घेतलाय, यावरती एक चाळणी घ्यायची. आता आपण घालणार आहोत मैदा, बेकिंग सोडा, मीठ, कोको पावडर, कॉफी पावडर. आता आपण हे चाळून घेऊया. आपल्याला साखरसुद्धा चाळून घ्यायची. हे चाळून झाले. आता आपल्याला ही जी पावडर शुगर आहे ही चाळून घ्यायची. यामुळे काय होतं की आपले जे केक्स जे असतात हे एकदम हलके होतात आणि छान अशी त्याला जाळी पण पडते, त्यामध्ये हवा निर्माण होते, त्यामुळे आपले cake हे छान असे हलके होतात. तर आपलं इथे चाळून झालेलं आहे. तर आता आपल्याला हे स्पॅटुलाच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे स्पॅटुला नसेल तर तुम्ही चमच्याने सुद्धा मिक्स करू शकता. इकडे मी आपला जे मोठं पॅन आहे तो प्रीहीट करत ठेवलेला आहे, म्हणजेच गरम करत ठेवलेला आहे. मी तुम्हाला पॅनमध्येच दाखवणार आहे. प्रीहीट करण्यासाठी आपल्याला जो पॅन असतो किंवा जे काही कढई असेल तर ती 10 मिनटं चांगली गरम करून घ्यायची. त्यावरती झाकण ठेवायचं आहे, प्रीहीट करून घ्यायचे म्हणजेच गरम करून घ्यायचं आहे. तर आपलं इथे व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता आपल्याला यामध्ये जे लिक्विड इन्ग्रेडियंट्स आहेत ते घालायचे. यासाठी इथे मी आता 3 असे होल करणार आहे. यामध्ये 2 असे छोटे करायचे आहेत आणि एक असा मोठा करायचा आहे. हे यासाठी करतात जे लिक्विड यूज केले ते व्यवस्थित मिक्स व्हावं यासाठी. हे बघा मस्त आपला स्माइली तयार झालाय. तर आपण इथे 2 छोटे आणि एक मोठा असा होल केलाय. तर आपले जे 2 छोटे होल्स आहेत यामध्ये एकामध्ये छोट्या होलमध्ये व्हॅनिला एसेन्स आणि एका छोट्या होलमध्ये विनेगर, व्हाईट विनेगर, आणि जे मोठं होल आहे त्यामध्ये तेल घ्यायचं आहे.
हरकत नाही, सगळं मिक्सच होणार आहे आपलं. आता आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं करून मिक्स करायचं आहे, एकदम पण घालू नका. हे जे मिश्रण असतं हे एकदम पातळ नसतं. कलर बघा किती मस्त आलाय. हळूहळू पाणी घालायचं आपल्याला. आता हे जे राहिलेलं पाणी आहे सगळं यामध्ये घालणार आहे. हे बघा, अशी आपल्याला रिबीन कन्सिस्टन्सी पाहिजे. हे बघा, परफेक्ट झालंय आपलं. बघा, एकदम परफेक्ट अशी रिबीन कन्सिस्टन्सी आहे. हे बघा, अशा प्रकारेच आपल्याला पाहिजे. आपलं हे व्यवस्थित मिक्स करून झालंय. यामध्ये आता आपण थोडेसे चोको चिप्स घालणार आहोत. म्हणजे आतमध्ये घातल्यावरती कसं बाईट करताना मस्त असं क्रंचीपणा येईल. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडेसे आपण वरून सुद्धा घालणार आहोत. तुम्हाला नको असेल चॉको चिप्स तर तुम्ही विदाऊट चॉको चिप्स सुद्धा असे मफिन्स हे बनवू शकता. हे बघा, आपली परफेक्ट बॅटर हे छान असं रेडी झालंय. आपण मफिन्स बनवायला सुरुवात करायची. इथे मी हा कपकेकचा जो मोल्ड असतो तो घेतलाय. यामध्ये अशा प्रकारचे पेपर कप्स असे लिनियर्स मिळतात जे कपकेकसाठी वापरले जातात. हे जे सर्व मटेरियल आहे हे बेकिंग मटेरियल, तुम्हाला बेकिंग मटेरियलचं जे शॉप असतं त्याच शॉप्समध्ये तुम्हाला हे पेपर कप्स मिळतील. तर आपण इथे असे पेपर कप्स घेतलेले आहेत. इथे मी सहा कपकेकचा मोल्ड घेतला. यामध्ये 6, 12, 24 असे बरेच मोठेसुद्धा मोल्ड असतात, पण इथे मी 6चा मोल्ड घेतला आहे. आता आपल्याला यामध्ये हे जे बॅटर तयार केलं आहे हे भरायचं आहे.
2च चमचे भरायचे आहे.
आपले फुलल्यानंतर वरती येतात. हे बघा, आपल्याला 2च चमचे भरायचे आहे फक्त. हे बघा, साधारणतः थोडीशी जागा ठेवायची वरती, म्हणजे ते फुलून व्यवस्थित वरती येतात. आता आपण असेच बाकीचे पण भरून घेऊया. खूप मस्त लागतात हे, खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपल्याला विकतची आणण्याची गरजच नाही आहे, मुलांना तुम्ही हे घरी करून देऊ शकता.
तुम्ही हे सेल पण करू शकता. हे आपलं व्यवस्थित बॅटर भरून झालंय. आपल्याला थोडीशी ही जागा ठेवायची आहे, 2 चमच्याच्या वर अजिबात भरायचं नाहीये. चमचा बऱ्यापैकी असा घ्या, अगदी लहान घेऊ नका आणि अगदी मोठा पण घेऊ नका. तर आपल्या इथे भरून झालंय. तुम्हाला जर सेल करायचं असेल तर तुम्ही सेलसुद्धा करू शकता. इथे मी परफेक्ट मेजरमेंट दिलं आहे. तुम्हाला फूड स्टॉलवरती जरी मफिन्स लावायचे असतील तरीसुद्धा तुम्ही मफिन्स हे फूड स्टॉलवर ठेवू शकता. आता आपल्याला यावरती हे चॉको चिप्स घालायचे आहेत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला चॉको चिप्स वगैरे नको असतील तर नाही घातलं तरीही चालेल. हे नुसते सुद्धा चॉकलेटमफींन्स चांगले होतात. तर आता आपला हा ट्रे रेडी आहे. आता आपला पॅनसुद्धा प्रीहीट झालेला आहे. तर आता आपण हे झाकण काढूया. आपलं भांडं व्यवस्थित प्रीहीट झालेलं आहे. तर इथे मी एक स्टँड ठेवणार आहे. तुमच्याकडे जाळी असेल तर जाळी ठेवली तरी चालेल. आता यामध्ये आपल्याला हा जो मोल्ड आहे हा यामध्ये जाळीवर ठेवायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण इथे मोल्ड ठेवला आहे. यावरती आपण एखादं ताट ठेवायचं आहे आणि आपल्याला साधारणतः 20 मिनिटं आपल्याला छान असे मफिन्स बेक करून घ्यायचे आहेत. फक्त झाकण मध्ये मध्ये उघडू नका, नाहीतर मफिन्स हे फुलणार नाहीत. काळजी नक्कीच घ्यायची की cake बनवण्याच्या आधी आपलं भांडं हे प्रीहीट असलेलं पाहिजे. जर तुम्ही असं केलं नाही तर आपले cake हे फुलणार नाहीत, कारण त्याच्यामध्ये आपण जो बेकिंग सोडा वापरतो ते जे फुलण्याची मदत होते ती स्टॉप होते. कारण जेव्हा आपण सोडा घातल्यानंतर जेव्हा लगेच ते फुलायला मदत होते, जेव्हा फुलायला लागतं तेव्हा आपल्याला लगेचच हे cake बनवायला सुरुवात करायची असते. त्यामुळे ही काळजी नक्की घ्यायची. तर आता आपण हे जे मफिन्स आहेत हे 20 मिनटं छान असे बेक करून घेऊया. आणि मध्ये मध्ये अजिबात झाकण उघडायचं नाही. जर तुम्ही झाकण उघडलं cake आपला फुलणार नाही. आपली इथे 20 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. हे मस्त झालेत आपले मफिन्स, बघताय किती छान फुललेत. आता आपण चेक करूया झालेत का. यासाठी इथे मी एक टूथपिक घेतले, ही यामध्ये अशी घालणार आहे. हे बघा, एकदम क्लीन आले, म्हणजे आपले मफिन्स हे परफेक्ट झालेत. आता आपण हा ट्रे बाहेर काढूया. बघा, आपले मफिन्स मस्त झालेत, एकदम परफेक्ट बेक झालेले आहेत. आता आपले मफिन्स खूप गरम आहेत. आपल्याला हे पूर्णपणे थंड करायचे आहेत आणि मगच या मोल्डमधून काढायचे आहेत. हे मफिन्स रेडी आहेत. आता आपण बाकीचे मफिन्ससुद्धा बनवून घेऊया. हे बघा, आपले इथे मस्त असे मफिन्स थंड झालेले आहेत. आता मस्त झालेत मफिन्स. आता आपले व्यवस्थित थंड झालेत. थंड झाल्याशिवाय अजिबात काढायचे नाहीत. जर गरम असताना काढलेत तर ते वाफेमुळे चिकट होऊ शकतात. मी एक मफिन्स काढून दाखवते.
हे बघा किती मस्त झालंय बघा, एकदम टेक्स्चर सुद्धा वरनं असं छान आलंय, अगदी बाहेरच्या सारखे झाले ते मफिन्स आपले, एकदम मस्त झाले. टेस्टला हे खरंच खूप छान लागतात, अगदी बाहेरच्या सारखे आपण हे घरी सुद्धा बनवू शकतो. जर तुमचा फूड बिझनेस असेल तर तुम्ही हे सुद्धा नक्कीच सेल करू शकता. मी जे प्रमाण सांगितलंय अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आपले एवढे मफिन्स तयार झालेले आहेत. आपण जो 1.5 कप मैदा घेतला होता त्यामध्ये बघा आपले केवढे 19 मफिन्स हे तयार झालेले आहेत. इथे माझ्याकडे असे काही ॲल्युमिनियमचे मोल्ड होते, त्यामध्ये मी हे पेपर कप्स टाकून असे मफिन्स बनवले. जर तुमच्याकडे असे काही मोल्ड असतील तर तुम्ही असे यामध्ये बनवले तरीही चालेल. जर तुमच्याकडे असे पेपर कप नसतील आणि असे मोल्ड असतील तर इथे तुम्ही छोटासा बटर पेपरचा तुकडा टाकून जरी असं बॅटर टाकलं तरीही चालेल. हे बघा किती मस्त झालेत आपले मफिन्स. तर इथे जो हा मफिन्स आहे हा मी तुम्हाला काढून दाखवते. तर आपण हा आता हलक्या हाताने ओपन करून घेऊया. हे बघा किती मस्त झालंय, बघताय हे बघा एकदम मस्त बाहेरच्या सारखाच झालाय आपला मफिन्स, अगदी बाहेरच्या सारखा झालाय. हे बघा एकदम परफेक्ट टेक्स्चर आहे. हा मफिन्स मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा किती मस्त जाळी आले, एकदम सॉफ्ट झालेत आपले मफिन्स. हे बघा किती छान झालेत, एकदम परफेक्ट टेक्स्चर आहे, अगदी बाहेरच्या सारखे झालेत. आपण यामध्ये जे आतमध्ये पण चॉको चिप्स घातलेत त्याने ह्याला खूप छान चव येते, अगदी सॉफ्ट झालेत. हे बघा किती मऊ झालेत एकदम. आणि ह्या क्रिसमसला तुम्ही हे मफिन्स नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडतील. आणि तुमचे मफिन्स कसे झाले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपण यामध्ये जी कॉफी पावडर घालतो त्यामुळे या मफिन्सना अगदी मस्त टेस्ट येते. खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा या क्रिसमसला. तर आपले इथे चॉकलेट चॉकोचिप मफिन्स हे तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. मी जे तुम्हाला मफिन्सचं प्रमाण दाखवलं एकदम परफेक्ट प्रमाण आहे, तुम्ही हे बनवून सेल पण करू शकता. तर आपले चॉकलेट चॉकोचिप मफिन्स तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुमचे मफिन्स कसे झाले या क्रिसमसला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.